दोघी सासू सुना होत्या आणि सासू अति प्रेमळ होती. पूर्ण गावात त्या सासूबाईचं नाव होतं. पहा, सगळ्या जो माणूस येईल, जो व्यक्ती येईल, जी बाई येईल, फक्त तिचं चांगलंच म्हणून नाव घ्यायची. ती अति संस्कारी आहे, विचारवंत आहे, अति प्रेमळ आहे. पूर्ण गावात तिचं चांगल्या प्रकारे नाव होतं. पण नेमकं भानगड अशी झाली, तिचं नाव चांगलं होतं पण तिला सून भेटली खड्ड्यात. ती सुनाला काहीच कळत नव्हतं, एवढी आगाव. एक दिवस सासूबाईने सांगितलं, सुनबाई जा म्हणे शेजारच्या काकून सकाळीच 2 भांडे ताक केलंय म्हणे, चरबी घेऊन जा आणि ताक घेऊन घरी ये. आता ही गेली ताक आणण्यासाठी चरबी घेऊन. पण त्याच गंगू मावशी असा खराटा घेऊन झाडून घेत होत्या दरवाजामध्ये. ती काय म्हणे, गंगू मावशी हातातला खराटा टाक आणि दे मला ताक. आता असं मागितलं तर कोण देईल? विचारलं, कोण ग तू, कोणाची सून आहे? सांगितलं मी अशी अशी त्यांची सून आहे. म्हणे काय ग तू, म्हणे तुझी सासू कुठं, तू कुठं, तुझी सासू विचार किती चांगले आहेत, तुझी सासूबाई किती विचारवंत आहे, किती संस्कारी आहे, आणि तुझ्यावरती असे कसे संस्कार झाले? अजिबात ताक देत नाही म्हणे मी, जा परत, ताक नाही भेटणार. रिकामी चरबी घेऊन घरी आली. रिकामी चरबी घेऊन घरी आली. सासूबाईला सांगितलं, सासूबाई त्या म्हणे आम्ही नाही केलं ताक. आता सासूबाईनं कालच पाहिलेलं ताक केलेलं, 2 भांडे ताक केलेलं, पण दिलं नाही. बोलण्याची पद्धत, मागण्याची पद्धत चुकली. सासूबाई म्हणतात, सुनबाई तुला किती वेळा सांगितलं माझा वारसा तुला पुढे चालवायचा आहे, मी एवढी संस्कारी आहे, चांगले विचार, अख्खं गाव मला चांगलं म्हणतंय, पण तू जर असे वाईट कर्म करत राहिली, लोकांना वाईट बोलत राहिली तर कसं व्हायचं? माणसाचं तोंड गोड असेल ना तर कशाचीच गरज नाही. बघ म्हणे आता तू फक्त गंमत पहा, मी ताक कशी घेऊन येते. सासूबाई निघाल्या ताक आणण्यासाठी, ताक आणण्यासाठी निघाल्या. सुनबाई म्हणते, सासूबाई आधी चरवी तर घेऊन जा. सासूबाई म्हणतात, सुनबाई माणसाचं तोंड जर गोड असेल ना तर तिथे चरवीची गरज नाही, पहा म्हणे मी ताकच कशी आणते. सासूबाई गेल्या ताक आणायला. सांगितलं गंगूबाई, त्या आतमध्ये किचनमध्ये काहीतरी काम करत होत्या, बाहेर त्यांचं छोटासा मुलगा खेळत होता, रांगत होता. त्या मुलाला उचललं आणि घरात घेऊन गेले आणि आवाज दिला, गंगूबाई काय म्हणे तुम्ही दगडाला दृष्ट होते, नजर लागते, अतिशय एवढं तुमचं गोंडस पोरगं खुशाल त्याला एकट्याला मातीत धुळीत टाकले, तिकडं धूळ खातंय ते. आणि खरं सांगू, गळ्याची शपथ घेऊन सांगते, पोरग असं होतं, दोन्ही नाकातून गंगा जमुना वाहत होत्या आणि ढेकळात टाकलं तर ओळखायला येणार नाही असं होतं. पण तरी सुद्धा त्याचंच कौतुक, अतिशय सुंदर तुमचं पोरग, एवढं सुंदर, एवढं गोंडस बाळ, आणि तुम्ही खुशाल त्याला बाहेर ठेवले, दगडाला नजर होते, तुमचं तर सुंदर बाळ आहे.
गंगूबाईला जरा बरं वाटलं. गंगूबाई काय म्हणतात, राधा अक्का किती प्रेमळ आहात हो तुम्ही, किती सुंदर तुमचा स्वभाव आहे, माझ्या बाळावरती तुमचा किती जीव आहे म्हणे, लेकराला किती जीव लावता, माझ्या बाळाचं किती वर्णन केलं तुम्ही. आणि आईला आपलं बाळ लई गोड असतं पहा, लई प्यारा असतं, किती कसंही असू द्या, त्यानं किती खोड्या करू द्या, काही असू द्या, पण त्या कधीच लेकराच्या खोड्या मान्य करत अजिबात नाही. त्यांना स्वतःच लेकरू गोड असतं. किती सुंदर स्वभाव आहे म्हणे राधा अक्का तुमचा, तुम्ही माझ्या बाळाला घेऊन आल्या. राधा अक्का बसा, मी तुम्हाला चहा करते. चहा मागितला होता का? नव्हता मागितला, पण बाळाचं वर्णन केलं. बाळाचं वर्णन केलं म्हणून गंगूबाई म्हणतात, राधा अक्का बसा तुम्हाला चहा करते. राधा अक्का म्हणतात, नाही गंगूबाई जरा काम आहे म्हणे घरी, उगा आली होती अशीच तुमच्याकडं. सांगितलं बसा दोन घोट घेऊन जा. तिनं कधी स्वतःच्या नवऱ्याला चांगल्या दुधाचा चहा नाही पाजला, पाणी ओतू ओतू चहा करून द्यायची. पण राधा अक्कानं पोराचं वर्णन केलं, कौतुक केलं, म्हणून निस्त्या दुधाचा चहा करून दिला. चहा करून दिला. चहा पिऊन झाला आणि जेव्हा राधा अक्का निघणार, गंगूबाई म्हणतात, राधा अक्का किती वर्णन केलं तुम्ही माझ्या गोंडस बाळाचं. ऐका ना म्हणे, चहा घेतलाय ना, आता एक काम करा, कालच मी 2 भांडे ताक केले, ताक घेऊन जाता का? राधा अक्का म्हणतात, गंगूबाई आम्ही ताकासाठी आलेच नव्हते, जर ताकासाठी आले असते तर घ्यायला काहीतरी चरबी काहीतरी आणलं असतं. खरी आली होती कशासाठी? ताकासाठी. म्हणते काय, मी ताकासाठी आलेच नव्हते. गंगूबाई म्हणतात, राधा अक्का आज जाऊ दे म्हणे, चरबी नाही आणली तर कुठं बिघडलं, माझी चरबी घेऊन जा. मला सांगायचंय काय, माणसाचं तोंड गोड असेल तर काहीच करण्याची गरज. त्यासाठी सासून सुनबाईनं ठरवायचं सुनाबद्दल काय चांगलं बोलायचं आणि काय वाईट बोलायचं म्हणून. फक्त तोंडानं गोड बोलायचं. सासूबाई जेवढ्या आहेत तिथं, जेवढ्या सासूबाई झाल्यात त्यांना एक उपाय सांगते पहा. तुम्हाला जर असं वाटत असेल आमची सून आम्हाला लईच खडूसवाणी करते, आम्हाला लईच त्रास देते, कधी चहा करून देत नाही, कधी आमच्या पुढं पुढं करत नाही, कधी आम्हाला काहीच करून देत नाही, तर एक उपाय सांगते. एक काम करायचं फक्त, जी तुमची जवळची मैत्रीण आहे किंवा तुमच्या सुनबाईची जी जवळची मैत्रीण आहे तिच्याजवळ फक्त तुमच्या सुनाचं वर्णन करायचं, कौतुक करायचं. माझ्या सुनासारखी सून अख्ख्या गावात नाही, एवढी सून माझी नसू द्या. तिनं चहा 2 दिवस नाही देऊ द्या, 3 दिवस नाही देऊ द्या, नाही विचारू द्या, फक्त विचारायचं माझ्या सुनासारखी सून अख्ख्या गावात नाही. तुम्ही तुमच्या मैत्रिणीजवळ वर्णन सुनाचं केलं की ते वर्णन तुमच्या सुनाला कळतं. दुसऱ्या दिवशीच उठल्या उठल्या तुमची सुनबाई तुमच्या पाया पडेल अगोदर आणि जागेवरती बसेल म्हणन, सासूबाई तुम्हाला तुपातला शिरा देऊ का आणून?
फक्त तोंड गोड पाहिजे पहा माणसाचं. तोंड गोड म्हणजे काय? डोक्यावरती बर्फ आणि जिभेवरती बर्फी पाहिजे. म्हणजे डोकं शांत ठेवा आणि कायम तोंडानं गोड बोला. या जगातली कोणतीच गोष्ट अजिबात अशक्य नाही पहा. प्रत्येक गोष्ट तुम्हाला भेटेल, फक्त आपण गोड पाहिजे, आपलं तोंड गोड पाहिजे.